मंडळी, देशातल्या लोकसभा निवडणुकांचा निकाल आता तीन दिवसांवरच येऊन ठेपलाय. राज्यातल्या पक्षफुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळं या निकाला दिवशी पक्षफुटी झालेल्या ठाकरे गट आणि sharad pawar गटाच्या गोटामध्ये मोठी धाकधूक असणार आहे. खास करून ठाकरे गटाने तर ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी तर ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी थेट लढत पाहायला मिळाली आहे. ठाकरे सहानुभूती, गद्दार परसेप्शन हे फॅक्टर आता ठाकरेंच्या पथ्यावर पडणार असं बोललं जात असलं तरी काही ठिकाणी मात्र भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार ठाकरे गटाच्या उमेदवारावर भारी पडू शकतात असं बोललं जात आहे. म्हणूनच मग महाराष्ट्रातल्या नेमक्या कोणत्या जागांवर ठाकरे गटाच्या उमेदवारांचा पराभव होतोय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, ठाकरे गटानं सर्वात जास्त जागा या मुंबई आणि कोकणात लढवल्यात. मुंबईमधल्या एकूण चार तर कोकणातल्या एकूण पाच जागेवर ठाकरे गटाने आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यापैकी मुंबईतल्या दोन तर कोकणातल्या चार जागांवर ठाकरे गटाचा पराभव होताना दिसतोय. त्यापैकी कोकणातल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर आणि कल्याण या ठिकाणी ठाकरे गटाचा पराभव होईल असं बोललं जातंय. तर ठाणे इथे राजन विचारे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय होईल असंही बोललं जातंय. मंडळी, ठाकरे गटाची यावेळी धोक्यात आहे अशी पहिली जागा आहे ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची. मंडळी, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार विनायक राऊत हे उभे होते, तर भाजपाकडून विनायक राऊतांना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी लढत दिली. दोन हजार एकोणीस नंतर राज्याच्या राजकारणात झालेली उलथापालथ आणि दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत पडलेली फूट यामुळे यावेळी या मतदारसंघामधील अनेक समीकरणं बदललेली होती. तसेच मागच्या वेळी विनायक राऊत यांच्यासोबत असलेले दीपक केसरकर आणि उदय सामंत हे नेते यावेळी शिंदे गटात असल्यानं विनायक राऊत यांच्यासमोरील अडचणी वाढल्या होत्या. त्यातच भाजपानं नारायण राणे यांच्या रूपात ज्येष्ठ उमेदवार दिल्यानं त्याचाही सकारात्मक परिणाम भाजपासाठी दिसून आला. त्यामुळे इथली एकंदरीत गणितं पाहता नारायण राणे हे बाजी मारतील अशी शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळं ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांचा या ठिकाणी पराभव होऊ शकतो असं बोललं जाते. आता कोकणातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड. इथे ठाकरे गटाने अनंत गीते यांना संधी दिली होती. या मतदारसंघात ajit pawar गटाचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांनी अनंत गीतेंना कडवी टक्कर दिली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या या मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये सुनील तटकरे यांनी अटीतटीच्या लढतीत विजय मिळवला होता. मात्र यावेळी या मतदारसंघातील सगळी समीकरणं बदललेली दिसली. पक्ष फुटल्याने सुनील तटकरे हे ajit pawar गटाकडून तर अनंत गीते हे ठाकरे गटातून लढत होते. आघाडी युती यांची फेरमांडणी झाल्याचा परिणाम या मतदारसंघातही मोठ्या प्रमाणात दिसून आला. तसेच त्याचा मतदानावरही प्रभाव दिसला. मिळत असलेल्या संकेतानुसार सुनील तटकरे पुन्हा एकदा इथून बाजी मारताना दिसत आहेत, पण तरी लढाई पन्नास पन्नास टक्के अशीच आहे. उत्तर कोकणात येणाऱ्या पालघर लोकसभा मतदारसंघातही यावेळी अटीतटीची अशी तिरंगी लढत झाली. इथे भाजपाचे हेमंत सावरा, ठाकरे गटाच्या भारती कांबडी आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हे आमने सामने होते. तीनही उमेदवारांची ठराविक भागात ताकद असल्यानं येथील लढतीत चुरस निर्माण झालेली होती. त्यामुळं येथील सहाही मतदारसंघात ठीकठाक मतदान घेणारा उमेदवार विजय होईल असे संकेत मिळत आहेत. पण एकूणच या मतदारसंघातील एकंदरीत परिस्थिती पाहता येथे बविआचे राजेश पाटील यांचं पारडं जड आहे. मात्र साई मतदारसंघात प्रभाव पाडण्यात यश मिळाल्यास हेमंत सावरा हेही मुख्य लढतीत असतील.
त्यामुळं आता डॉक्टर भारती कांबडी यांचा इथे पराभव होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटानं वैशाली दरेकर यांना तिकीट दिलं होतं. आता नाही म्हटलं तरी वैशाली दरेकर यांच्यासारख्या कमकुवत उमेदवाराला तिकीट दिल्यामुळं कल्याणच्या बदल्यात ठाण्याची जागा असे ठाकरे आणि शिंदे गटामध्ये साटलोट झाल्याचे आरोप देखील यावेळी अनेकांकडून करण्यात आले. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे एकतर्फी जिंकतील असं बोललं जातंय. महायुतीची ताकद इथं श्रीकांत शिंदे यांना मिळणार आहे, त्यामुळं ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांचा पराभव होईल असं बोललं जातंय. त्यानंतर आता मुंबईतल्या लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाल्यास मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण या मतदारसंघांमध्ये ठाकरे गटानं निवडणूक लढवलेली आहे. त्यापैकी मुंबई उत्तर पश्चिम मधून अमोल कीर्तीकर आणि दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत यांचा विजय पक्का मानला जातोय. तर मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दिना पाटील यांचा तर मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई यांचा पराभव होईल असं बोललं जातंय. आता यातल्या मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दिना पाटील अशी लढत झाली. या मतदारसंघात मराठी, गुजराती आणि मुस्लिम अशी मिश्र लोकवस्ती आहे. मराठी विरुद्ध गुजराती, हिंदू विरुद्ध मुस्लिम या वादाचे पडसाद मतदानात दिसून येणार आहेत. इथलं भाजपचं पक्षीय बलाबल बऱ्यापैकी आहे, त्यामुळं पहिल्यापासून आघाडीवर असलेले मिहीर कोटेचा इथून जिंकतील असं बोललं जातंय. यानंतर दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघात शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत झाली. आता तिथलं राजकीय बलाबल हे समसमान आहे, पण मराठी बहुल आणि एका बाजूला अल्पसंख्याक परप्रांतीय लोकसंख्या लक्षणीय असल्यानं तो फॅक्टर इथे गेम चेंजर ठरला असं बोललं जातंय. धारावीमधील कष्टकरी आणि अणुशक्तीनगरमधील अल्पसंख्याक मतदार हे ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांच्या बाजूने उभे राहिले. मात्र अनिल देसाई यांना याआधी लोकसभा निवडणूक लढवण्याचा नसलेला अनुभव उघडपणे दिसून आला. ती बाब त्यांच्या विरोधात जाऊ शकते असं म्हटलं जातंय. तर राहुल शेवाळे यांच्यासाठी शिंदे गटाच्या मराठी मतदारांसोबत राज ठाकरेंच्या मनसे सैनिकांनी जोरदार सहकार्य केलं. भाजपची मदत मिळालीच. मतदारसंघातली राजकीय परिस्थिती पाहता तिथं राहुल शेवाळे यांच्याकडे किंचितशी आघाडी आहे, त्यामुळं अनिल देसाई यांची पराभवाची शक्यता वर्तवली जाते. आता पश्चिम महाराष्ट्रातील हातकणंगले, मावळ आणि सांगली या मतदारसंघात ठाकरे गटानं आपला उमेदवार दिलेला होता. मात्र त्यातील हातकणंगले सोडला तर सांगली आणि मावळच्या जागेवर ठाकरे गटाचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता हातकणंगलेमधून सत्यजित पाटील सरुडकर यांचा विजय होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यातल्या मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास मावळ मतदारसंघात कोकणातील तीन आणि पश्चिम महाराष्ट्रातील तीन मतदारसंघाचा समावेश आहे. त्या अर्थानं हा अर्धा मतदारसंघ कोकणात मोडतो. मावळमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढत झालेली आहे. येथे शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे आमने सामने आले होते. या मतदारसंघातील कागदावरील गणित ही महायुती आणि बारणे यांच्या बाजूनेच होती. मात्र प्रत्यक्षात येथे अटीतटीची लढत झाली आहे. ठाकरे गटाचे उमेदवार वाघेरे हे आधी ajit pawar गटात होते, त्यामुळं ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी त्यांना सहकार्य केल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र या मतदारसंघात येणाऱ्या कोकणातील तीन मतदारसंघांनी मात्र श्रीरंग बारणे यांना बऱ्यापैकी साथ दिली आहे. कोकणातील उरण, पनवेल आणि कर्जत येथून श्रीरंग बारणे यांना बऱ्यापैकी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथील लढत ही अटीतटीची झाली तर येथे श्रीरंग बारणे हे विजय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांचा पराभव होण्याची शक्यता आहे. सांगलीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास इथे ठाकरे गटानं काँग्रेसचा विरोध पत्करून इथले उमेदवारी आपल्या पदरात पाडून घेतली आहे. ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. काँग्रेसच्या विशाल पाटलांनी इथून बंड करत अपक्ष म्हणून फॉर्म भरला आणि इथली लढत तिरंगी झाली. भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना इथून तिकीट देण्यात आलं होतं. आता विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा भाजपाच्या संजय काका पाटील यांना इथून होणार आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून लढत असलेल्या चंद्रहार पाटील यांचा पराभव होण्याची शक्यता इथं वर्तवली जाते. आता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, शिर्डी आणि जळगाव या ठिकाणी ठाकरे गटाने आपले उमेदवार उभे केले होते. त्यापैकी नाशिक आणि शिर्डी या मतदारसंघावर राजाभाऊ वाजे आणि भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार विजयी होतील असं बोललं जाते. पण जळगाव लोकसभा मतदारसंघात मात्र भाजपातून ठाकरे गटात आलेल्या करण पवार यांचा पराभव होणार असं बोललं जाते. त्याचं कारण म्हणजे जळगाव हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. इथे भाजपची संघटनात्मक ताकद भरपूर आहे, त्यामुळे त्याचा फायदा इथे स्मिता वाघ यांना होणार आहे असं बोललं जाते. आता विदर्भातील बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम येथे नरेंद्र खेडेकर आणि संजय देशमुख यांचा विजय निश्चित मानला जातोय. त्याचबरोबर मराठवाड्याबद्दल बोलायचं झाल्यास परभणी आणि धाराशिव या मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय जाधव आणि ओमराजे निंबाळकर यांचा विजय निश्चित मानला जातोय. तर हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघातही नागेश पाटील आष्टीकर आणि चंद्रकांत खैरे हे कमी अधिक फरकाने विजय होतील असं बोललं जातंय. तर एकूणच बघायला गेलं तर ठाकरे गटाने एकूण लढलेल्या एकवीस जागांपैकी नऊ ते दहा जागांवर ठाकरे गटाचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण तसं बघायला गेलं तर ठाकरे गटाने भाजप आणि शिंदे गटाला तगडी फाईट दिली हे मात्र नक्की आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, ठाकरे गटाचा कोणत्या जागांवर पराभव होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.